नमस्कार सर्व शेतकरी बंधू, आज दिनांक आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आपण चौदा तारखेला तेरा तारखेला अपडेट दिली होती भाववाढी संदर्भात, तर ती पुरेपूर होताना दिसून येत आहे. जे आपण भाव सांगितले होते ते आज घडीला पूर्ण झालेले आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्गाचा खूप फायदा या कामामुळे होताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, आजचे बाजारभाव हे आपण सांगणारच आहोत, पण तेजीमुळे शेतकऱ्यांचा, अद्रक उत्पादक शेतकऱ्यांचा यामुळे शंभर टक्के फायदा हा या ठिकाणी होताना दिसून येत आहे. मित्रांनो, आपण आता अद्रक बाजारभावाची तेजी आणि महाराष्ट्र भारतामध्ये कुठे कुठे तेजी आहे, तसेच नवीन माल याचे दर काय आहे या संदर्भात आता आपण हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शंभर टक्के माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. तसेच ही माहिती शेअर देखील करा आपल्या मित्रांना, ज्या ठिकाणी ज्यांचे प्लॉट राहिले असतील त्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. कारण बातमीच तशी आहे की बातमीमुळे आपल्याला सर्वांना आनंदच होईल. तसेच आपल्या यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनल या तिन्ही सोशल मीडियाच्या माध्यमांना आपण फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट्स हे मिळत राहतील. तर त्याला सुरू करूया. मित्रांनो, आजचे अपडेट हे असे आहे की आज दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी एकोणसाठ रुपयाचा दर हा जुना खोडवा मालासाठी मिळालेला आहे सिल्लोड तालुक्यात आणि बत्तीस रुपये हा नवीन मालाला दर मिळालेला आहे त्या मालासाठी, खोडव्यातील नव्या मालासाठी. आणि सरसकटची जी खवा खरेदी चालू आहे मित्रांनो, सरसकटची खरेदी म्हणजे जुना आणि नवा खांड मिक्स, तर ती खरेदी चालू आहे मित्रांनो पंचेचाळीस रुपये याप्रमाणे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये या रेंजमध्ये ती खरेदी चालू आहे. आणि जो नवीन माल आहे, चालू वर्षाचा फ्रेश माल जे शेतकरी विक्री करत आहे की तर त्यांच्या मालाचा देखील या ठिकाणी खरेदी होताना आपल्याला दिसून येत आहे. तर ती खरेदी कशा स्वरूपात आहे, तर ती खरेदी आहे तीस रुपये ते पस्तीस रुपये या रेंजमध्ये ती खरेदी होताना दिसून येत आहे. आणि नवीन मालाची जी खरेदी आहे तर ती चार हजार रुपयांपर्यंत देखील जाण्याचं भाष्य म्हणजे सांग सांगता येत आहे की ती चार हजार रुपये देखील होऊ शकते. आणि राहिली गोष्ट जुना खोडवा मालाची, तर ती सहा हजार रुपये प्लस होणार म्हणजे होणार, ही बातमी कन्फर्म आहे आणि न लवकरच आपण सहा हजार प्लसचे भाव देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती, फेसबुक चॅनलवरती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व शेतकऱ्यांना कळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता जर तेजीचे कुठे कुठे आहे तर तेजी आहे आसाम साईडला तेजी चालू आहे अद्रक बाजार भावामध्ये. नागापूर नागापूर हे त्याच भागातलं आहे आणि तिथे अद्रक मंडीची तेजी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, अशा स्वरूपाची होती ही आजची अपडेट. आपण आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक चॅनलला, इंस्टाग्राम चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पण तसेच इतर शेतकऱ्यांपर्यंत देखील आपली बातमी पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना येणारे अपडेट्स हे कळतील. तर धन्यवाद आणि आपल्या मालाची आपणच काळजी घ्या. धन्यवाद.